नमस्कार, मी समृद्धी सतीश पवार.
नमस्कार, मी सतीश शिवाजी पवार. दरवर्षी आम्ही इको फ्रेंडली म्हणजे गणपतीची श- स्वतः आम्ही घरी शाडूच्या मातीने आम्ही गणपती बनवतो. त्याचबरोबर सजावटी इको फ्रेंडली कागद, पुट्टा जे निस पर्यावरणापूरक असे आम्ही साहित्याचा वापर करून बनवतो. आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ जी जनजागृती करतात सर्वच सणांची, त्यामध्ये आता आपण फटाके फटाकेमुळे लहान मुलं जे हाताने फटाके फोडतात किंवा लहानापासून मोठे जे हाताने फटाके फोडतात त्यामुळे आपल्या शरीरात किती भाजतो आपण, काय होतो. तर आणि दिवाळीत फटाके जास्त वाजवल्यामुळे ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण याचा खूप खूप त्रास होतो आहे. तर ते आम्ही ह्या सजावटीमधून दाखवलं आहे.
अ, गणपती आम्ही बनवताना त्याच्यामध्ये डिंकाचा आणि खताचा वापर करतो, जे जेणेकरून नंतर आपण ते झाडाला टाकू शकतो, त्यांनी झाडाला खतपाणी भेटतं. आणि आपण प्लॅस्टिकचे कंदीलचा वापर टाळूया आणि कागदी कंदील वापर करूया.
मिरवणुकीच्या वेळेस किंवा इलेक्शनच्या वेळेस पण म्हणा, फटाक्यांच्या लग्नाच्या वरातीपासून सगळ्यापासून फटाक्याचा अतिरेक वापर होतो आहे.
लग्नाची वराती पण.
तर ते मी या सजावटीने दाखवलं की तो वापर थोडा कमी करावा.